आता काय ती रोलिंग वगैरे म्हणतात ते, हा सोलिंग म्हणतायत दादा की ते करताय.
सोलिंग.
आपण पाणी पण बऱ्यापैकी झालंय काढून सगळं. आणि काल बघितलं असेल सगळं गाळ वगैरे काढून झालाय. सकाळपासून दगड वगैरे भरून घेतलेले आहेत. जिथं जिथं काय काय आपल्याला कॉलम करायचे तिथं जागा भरून घेतलेल्या आहेत व्यवस्थित. पाणी एका साईडला आपण सगळं काढलेलं आहे. तिकडं बांधकामाचं काम चालू झालेलं आहे. इथं लाईटीचा थोडासा प्रॉब्लेमच आहे. पत्र हा लाईट राहिली का निघून जाते पाणी.
त्यामुळेच पाणी साठले, लाईट राहिले की निघून जाते त्यासोबतच.
शिडी वगैरे आणून ठेवलेले. आता काम नाही थांबणार. मध्ये जरा नवीन वर्ष एकतीस डिसेंबर ह्या सगळ्या गोष्टींमुळे जरा एक दोन दिवस लेट झालं बाकीच्या गोष्टींमुळे. पत्रे पण आणून ठेवलेत आता एखादं एक छोटं रूम करून इकडं.
इकडं आहे पत्रे रूम मध्ये बरोबर.
हा इकडं हे पण आणून केले. तर होईल लवकरच बोरी भरून येईल. बोर घेतलेली आपण आपल्या नवीन जाग्यामध्ये, तुम्ही सगळ्यांनी बघितलं होतं. तर ताई आल्या होत्या, म्हणजे जयश्री बोरकर ताई आपल्याला संस्थेला भेट द्यायला आल्या होत्या. एक वर्ष झालं ना ताई येऊन.
हो.
तर मला सांगितलं होतं ताई कधीही जागा घ्या तुम्ही, तेव्हा जागा पण नव्हती घेतली, पण बोरचं काम मीच करून देणार तुम्हाला.
नव्हते घेत.
तर बोर मला सागरदादांनी घेऊन दिले, मी देतो म्हटले ताई. तर ताई म्हटलं मग आता मी काय करू, तर मग म्हटलं तुम्ही मोटर टाकून द्या मला, पाणी काढून द्या. तर ठीक आहे म्हटलं. तर आज ताईंचे मिस्टर आले, तर अजून काही दोघं चौघं भेटायला आले तर, आणि ताईंनी टेम्पो आणि लक्ष्मी मोटर ही घेऊन आलेले आहेत. आणि आत्ता म्हटल्या की ही मी काम आज मी करून देते, कारण <laughs> त्यांना सगळ्या व्हिडिओ बघून कळलं की आता बोरची मोटर ताईला लागणार आहे.
हं.
तर तुम्हाला असं म्हणजे काय म्हणायचंय म्हणा की बाबा.
काही नाही. ज्योतिताईंचं काम खूपच चांगलं आहे. ते मला खूप मनाला भावतं. मी सगळे त्यांचे व्हिडिओ पाहत असते. त्यावेळेस त्यांना वेळोवेळी मी सुचवत होते, की ताई पाण्याचे हाल आहेत, तर मी बोर घेऊन देते. पण बोरचं काम झाल्यानंतर त्या म्हटल्या, की आता मग दुसरं काही मग सांगा म्हटलं. त्या म्हटल्या मोटार देताल का? म्हटलं हो जमेल मला, मी मोटारही देईल. आणि खड्ड्यात पाणी असल्यामुळे ते थोडं विलंब लागला. पण अ, मोटार आज आणलेली आहे आणि बसवून देण्याचं काम मी करणार आहे.
तर
भगवंताच्या कृपेने त्यांचं कार्य चांगलं आहे. पुढेही त्यांनी तसंच चालू ठेवावं आणि अशीच अनाथाची माय ही सगळ्यांना माहीत व्हावी आणि आमच्याही हातून थोडं फुल नाही फुलाची पाकळी त्यांना मदत व्हावी ही प्रभूचरणी प्रार्थना.
तर आज तुम्हाला सांगते, सगळ्या माझ्या आई म्हणा, कोणी बहिणी म्हणा, काही म्हणा तुम्ही, पण आज ह्यांच्यासारखी सगळी सिनियर सिटीजन लोक पुढे येत आहेत, जे रिटायर झालेले आहेत, त्यांना काय थोडीफार मदत करता येईल आम्ही तेवढी तुला नक्की करणार. आणि आम्हाला माहिती आहे की वय झाल्यावर किती काय गरजा असतात, लागतात, आधाराची गरज असते. तर तू त्यांचा आधार झालेस, तर आम्ही थोडाफार तुझा ह्या कामासाठी हातभार लावून आधार होतो. तर तुमचे सगळ्यांचे खरंच तुमचे तर मनापासून धन्यवाद. ताईंना खूप दुःख आहे, खूप दुःख आहे, मी नाही सांगणार ह्याच्यामध्ये, पण सगळं सोडून आज माझ्यापर्यंत आल्यात. आणि मी एवढंच म्हणेन की तुम्हा दोघांनाही उदंड आयुष्य मिळो, घरी दादा आहेत त्यांनाही, आणि सदैव माझ्या आजींचे आशीर्वाद असतील, पण माझ्या पाठीवर तुमचे हात असतील <laughs> डोक्यावर.
सोडूया आता मोटर वगैरे, बघू करू काम, कसं पाणी काढून देतात बघू ताई वगैरे. दादा पण आले ते मोटर सोडणारे. चला फळ्या पण मागवल्यात आता, फळ्या पडल्या तिकडं. पाईप थोडासा कापून घेतलाय मोटर सोडायच्या. दादाने सगळं केलेलं आहे व्यवस्थित काम.
जवळ असतं तर लक्ष पण ठेवलं असतं.
हा ना, ताई म्हटल्या पाणी काढूनच मग मी जाईन म्हटल्या, आहे तिकडं थांबल्यात. आता पूर्ण असं खडक आहे, दगड आहेत खाली मोठे मोठे, दोन तीन तर दगडच निघाले खाली. मोटर सोडायचे खाली. आणि दादांनी आता ते वायर वगैरे सगळं जोडून घेतले, खालचं पण सगळं करून घेतलं.
आतला पाईप बारीक आहे, सावकाश बसणार का ते?
मोटर सोडायचं झाले बघा. बोरमध्ये खूप पाणी माहिती का, त्याच्यातलंच पाण्याने ना ताई खड्डे भरत होती माहिती का.
हम्म.
आता खूप कमी होणार आहे म्हणून तर आपण मोटर टाकायचं ठरवलं.
अरे पुन्हा आयुष्यभर म्हणजे पाण्याची दगदग नको.
दगदग पाण्याची तर दगदग होणारच नाही. बघा ना मोटर अजून सोडायचे तरच पाणी बघा किती बाहेर येते.
हम्म. हो. तेच सांगा ना.
हा एका साईडनं पाणी दिसते का तिथं बाहेर येते, बघितलं का इकडं इथं असं पाणी बाहेर येते सगळं.
हम्म.
म्हणून तर म्हटलंय दादा म्हटले की मोटर टाकून घ्या ताई, कारण बोरमधून पण पाणी आहे ना सगळं बाहेर येते म्हटले, सगळीकडं होते.
ते उपसा केला की मग अ, कोरडं होईल ना हे.
हा कोरडं होईल. झालं आता पाणी चालू व्यवस्थित. ताई थांबल्यात म्हटल्या पाणी बाहेर काढल्याशिवाय मी नाही जाणार. तर दादा पाण्याने पाय धुतायत, खूप प्रेशर आहे पाण्याला. व्यवस्थित त्यांनी मोटर सोडली दादानी त्या.
तिकडं पाणी काढलं तर बघ मोटारचं चालू झालं आता.
घरी दाखवत आहेत दादा, आहेत एक त्यांचे, त्यांना दाखवत आहेत.
दिसतंय का? मोटर सोडली ना आतमध्ये
आणि मोटर सोडली वगैरे म्हणून चांगलं केलं त्यांनी, व्यवस्थित केलं सगळं.
थांबा, दाखवते.
पाणी भरपूर आहे का दादा? भरपूर आहे.
झालं झालं.
पाणी काढून दिल्याशिवाय ताई म्हटल्या मी इकडून जाणार नाही, घरी गरज पण आहे, आता दादा एकटा आहे तरी ताई थांबले इथं. आणि म्हणजे thank you, धन्यवाद. <laughs> आणि दादा काका पण आहेत तिकडे थांबले तर. पण आज छान वाटलं, मस्त. रोज नवीन नवीन पाहुणे, रोज नवीन नवीन मदत मिळते आता ह्या कामामध्ये. तर घराच्या कामाला पण मदत केली, पण पूजा करताना पण एवढ्याच उत्साहाने तुम्हाला यायचंय लवकरच.
येऊ, येऊ.
हा,
येऊ, नक्की येऊ. <chuckles>
फ्रीज जरा साफ करायला काढलाय, कुकर वगैरे लावलाय. वत्सला आजीला म्हणलं थोडीशी मदत करायला या. वत्सला आजी बसल्या होत्या तिकडे उन्हात, हाय का नाही? या म्हणलं लय घाण निघाले फ्रीजमध्ये, तेवढी जरा काढू म्हणलं आपण. हे भाजी वगैरे, हे मिरच्या, हे खराब झालेलं इकडं सगळं नाही का काढले सगळं ह्याच्यातलं घाण. फ्रीज साफ करायला दिला कुंभार मॅडमला, म्हणलं जरा मदत करा, तर फ्रीज काढून दिलाय. फ्रीजमधली सगळी घाण काढले इकडं ठेवले. वत्सला आजीला सांगितलं मिरच्या निवडा म्हणून, लाल मिरच्या पण निवडून काढा होत्याला. आणि भरपूर मिरच्या आहेत हा. काय म्हणते बघू, कलावती आजी बाहेर आहे. डुगू कुणी दिलं माय खायला बाबाला? आले आले. अरे बापरे, कलावती आजी चिडले रे बाबा. टाकी भरायला लावले ना. रामकृष्ण हरी. आज जरा सकाळी सकाळीच घेतले बघा आम्ही काम करायला. अमृता पण आम्हाला मदत करू लागल्या बघा तेव्हा का कुंभाराजी आणि अमृता ते घासायला लागल्यात. फ्रीज घाण झालाय म्हटलं तर दोघे जण मिळून. ते काचेची भांडे आहेत सगळे, मला पण आतलं साफ करून घ्यायचंय फ्रीज म्हणलं तर तुम्ही हळूहळू घासा. कलावती आजी म्हणले आम्ही करतो इकडं, आई आमच्याकडे द्या इकडं. पाणी टाक वरून. हा इथं पालतं घाला म्हणा, इथं आण म्हणा, इथं आण म्हणा. हम्म. काय नाही उगं घाण पण थोडं थोडं चिकट आहे ते, काय पण पाक वगैरे. हा गुलाबजामुनचा पाक म्हणा, हे म्हणा, पडल पडल. हा असं ठेव, हा बरोबर तसं ठेव. हा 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 बास बास, बरोबर पाणी निसरते आता सगळंच. हा थोडंसं अजून मला हात मारावा लागतो काय की मी हात जरा मारते. कुमार मॅडमनं तर धुतल्यात, पण आपण बी जरा हात मारावा लागते त्याला. होय कोण आहे तिकडं, मंदाई आहे का? हम्म. चला मला आतमध्ये. हा काय म्हणली मावशी? हा का? हम्म. जरा मी माझ्या हाताने जरा धुवून घेते. ते साबणाचे काही तसे डाग आहेत, घाण आहे. हम्म. धुते त्यांनी करतात काम, पण आपल्यासारखं शाण्या माणसासारखं म्हणजे म्हाताऱ्या माणसाला जमत असते का सांगा बरं? पण कराय करतात आपलं. काठीला कुपाटीचा आधार आहे आता ह्या, म्हणजे मी काठी आणि ती कुपाटी आहेत आणि मला आधार देते आता. आई आम्ही आहोत म्हणतात. जवळ आता चांगली एखादी नवीन बाई भेटेपर्यंत आपल्याला आहेच बाबा करायचंय. दिवसभरासाठी कोणी भेटलं तर लावायचं.